पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यासाठी काढलेल्या जी आरनंतर ओबीसी समाज आक्रमक झालाय. अशातच आता ओबीसी बांधवांकडून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं जात आहे. ओबीसी आरक्षण बचावासाठी बीडच्या पिंपळनेर येथील गोरक्ष देवडकर यांनी टोकाचं पाऊल उचलत गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांची मुलगी पोलीस भरतीची तयारी करत होती, मात्र आता ओबीसीतील आरक्षण संपत आहे. या नैराश्यातून त्यांनी हे पाऊल उचलल्याचं त्यांची मुलगी व नातेवाईकांनी सांगितलं आहे. आता माझी जबाबदारी कोण घेणार, माझे वडील तर गेले आहेत, अशी भावनिक प्रतिक्रिया आत्महत्या करणाऱ्या देऊळकर यांच्या मुलीने दिली आहे. सरकारने तात्काळ दखल घेतली पाहिजे अशी मागणी तिने केली आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर कुटुंबाचे हाल होतील अशी हळहळ कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. आता इथून पुढे आमची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. माझे वडील गेले पण आमची जबाबदारी कोण घेणार असा भावनिक सवाल गोरक्ष देवडकर यांच्या मुलीने केलाय. सरकारने यावर लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी तिने केली आहे. दरम्यान लातूरमध्ये देखील अशीच एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गावात शिवाजी वाल्मिक मेळे वय वर्ष बत्तीस या युवकाने आत्महत्या केली. शनिवारी संध्याकाळी त्यांनी विजेच्या करंटचा धक्का घेत जीवन संपवलं. जात प्रमाणपत्र न मिळाल्याने त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं मृत्यूआधी सांगितलं आहे. शिवाजी मेळे यांनी वर्षभ वर्षभरापूर्वी मुलीसाठी महादेव कोळी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र प्रमाणपत्र न मिळाल्याने मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या. कुटुंबाची जबाबदारी आणि मानसिक तणाव यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. माझी दोन लेकरे शिकायला आहेत, मी मजुरी करून घर चालवत आहे. लेकराला महादेव कोळ्याचं प्रमाणपत्र मिळत नाही, हे सरकार प्रमाणपत्र देत नाही, म्हणून मी करंटला धरून जीव जीवन संपवते असं त्यांनी चिठ्ठीत लिहिलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.